नमस्कार मंडळी, आज आपण जात आहोत श्रीवर्धन तालुक्यातील Bhoste या गावात. Bhoste हे एक खेडेगाव आहे जे श्रीवर्धन तालुक्यापासून 3 किलोमीटर अंतरावर आहे. श्रीवर्धनपासून मुंबईकडे जाणाऱ्या रस्त्याला डाव्या बाजूला हे खेडेगाव लागते. हे खेडेगाव अतिशय सुंदर, स्वच्छ, छान आहे. इथे लिहिले महात्मा गांधी तंटामुक्त अभियान, संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान व संपूर्ण निर्मल ग्राम अभियान अंतर्गत पुरस्कार प्राप्त ग्रुप ग्राम पंचायत Bhoste, तालुका श्रीवर्धन, Raigad आपले सहर्ष स्वागत करीत आहेत, असे त्यांच्या गेटवर लिहिलेले होते. तर आपण आज जाऊन पाहूया Bhoste गाव. आता या Bhoste गावात आपण काय पाहणार आहोत तर प्रभू विश्वकर्मांचे मंदिर पाहणार आहोत. Vishwakarma म्हणजे काय? मंदिराकडे जाता जाता आपण प्रभू विश्वकर्मांची माहिती जाणून घेऊया. Vishwakarma देव, ज्यांना विश्वाचा खगोलीय निर्माता म्हणून पूजले जाते. हिंदू पौराणिक कथांमध्ये यांना देवतांचे शिल्पकार म्हणून मानले जाते. Vishwakarma हे दैवी सुतार आणि प्रमुख कारागीर आहेत, ज्यांनी देवतांची शस्त्रे तयार केली, त्यांची शहरे आणि रथ बांधले. त्रेतायुगात त्यांनी सुवर्ण लंका बांधली, पुष्पक विमान तयार केले. द्वापार युगात द्वारका शहर बांधले, तसेच देवतांचे महाल, रथ बांधले. याशिवाय देवतांचे शस्त्रे देखील प्रभू विश्वकर्माजींनीच तयार केले होते. आणि म्हणूनच यंत्रसामग्री तयार करणारे तसेच कारखान्यासाठी कामे करणारे, शिवाय सोनार, लोहार, सुतार, कुंभार, कासार इत्यादी समाज त्यांना दैवत मानतात.
नाही ना. हा, बाबा जातात, कारण काय बाबांना लेट झाला तर मी पण जाते.
हां, पण म्हणजे त्या मंदिरात Vishwakarma जयंतीच्या दिवशी ते सांग ना मग.
हा. फक्त माहित नाही, माहित नाही. दिंडी फिरते आणि खूप लोक आमच्या गावातली सर्व नाचतात दिंडी आणि असं बॅनर असतं Vishwakarma
हं, हं.
आणि हा महाप्रसाद वगैरे. फेब्रुवारी.
अच्छा, फेब्रुवारी महिन्यात येते Vishwakarma.
22 फेब्रुवारी.
22?
हा.
22 काय फेब्रुवारी, 22 फेब्रुवारीला दिंडी फिरते.
हा.
ह्या पूर्ण ह्या गावामध्ये दिंडी फिरते काय?
हा.
Thank you.
इथे आल्यानंतर या लहान असलेल्या सातवीत शिकत असलेल्या मुलींनी आम्हाला तिला जमेल तितकी माहिती दिली. आता येताना अगदी प्रवेशद्वारापासून ते या मंदिरापर्यंत तुम्ही अनेक रांगोळ्या पाहिल्या असतील, रस्त्यात काढलेल्या रांगोळ्या पाहिल्या असतील. तर त्या कशासाठी होत्या? तर Vishwakarma जयंती इथे खूप मोठ्या प्रमाणावर साजरी केली जाते, त्यासाठी या रांगोळ्या काढल्या गेल्या होत्या. ती जयंती असते 22 फेब्रुवारीला. आपण मंदिराजवळ पोहोचलोय. आता तुमच्यासाठी प्रभू विश्वकर्मांचे खास दर्शन. इथल्या लोहार सुतार समाजाचे हे मंदिर आहे आणि या मंदिराने अशी सोय केली आहे की ही जी मोठी भांडी आहेत, ह्या एका रूममध्ये मोठी भांडी आहेत, ती गावामध्ये जर कोणाकडे शुभ कार्य असेल तर त्यासाठी ही भांडी वापरण्यात येतात. शिवाय महाप्रसादासाठी सुद्धा या भांड्यांचा वापर होतो. हा जो हॉल दिसतोय तो आहे त्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यासाठी. इथे मोठ्या प्रमाणावर सांस्कृतिक कार्यक्रम होतात. त्यानंतर हा एक रूम आहे ज्याच्यामध्ये त्यांना वेशभूषा करण्यासाठी आणि कपडे बदलण्यासाठी हा एक रूम ठेवण्यात आलेला आहे. तीन छोट्या छोट्या मुलांनी आम्हाला खूप छान मार्गदर्शन केले. आता इथे बाजूला पाहताय ना, जी शाळा आहे ती शाळा 7वी इयत्तेपर्यंत आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत लगेचच मंदिराच्या मागचा परिसर. अतिशय छान असा स्वच्छ सुंदर निसर्गाने नटलेला असा हा मागचा भाग आहे. श्रीवर्धनला गेल्यानंतर या गावाला जरूर भेट द्या. या मंदिरात जाऊन विश्वकर्माजींचे दर्शन घ्या आणि या स्वच्छ सुंदर गावाचा निसर्ग पहा. धन्यवाद.